नमस्कार, नौकरी जहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम तर्फे छत्रपती संभाजीनगर इथं एम पी डब्ल्यू आणि स्टाफ नर्स पदाकरता जाहिरात निघालेली आहे. मित्रांनो, किती पदं आहेत, त्याचप्रमाणे मित्रांनो या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहतोय. मात्र त्या अगोदर महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती सुद्धा आता निघालेली आहे आणि त्या संदर्भात सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण वेगवेगळे व्हिडिओज आपण प्रकाशित केलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की पाहावे आणि अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब करायचा कोण राहिला असेल तर तो नक्की करा. तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये बघा, छत्रपती संभाजीनगर इथं मल्टीपर्पज वर्कर बारा जागा आहेत आणि स्टाफ नर्स पदाच्या चोवीस जागा आहेत. एम पी डब्ल्यू आणि स्टाफ नर्स या प-, पदाकरता खुल्या प्रवर्गाकरता मॅक्झिमम एज कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष दिलेली आहे, तर राखीव प-, प्रवर्गाकरता त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा इथे दिलेली आहे. तर मित्रांनो, एम पी डब्ल्यू पदाकरता मल्टीपर्पज वर्कर तर बघा बारावी आपल्याला सायन्स मधनं पास असावं, plus paramedical basic training course झालेला असावा किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स असावा. मित्रांनो, अठरा हजार रुपये प्रति महिना याकरता वेतन आहे. स्टाफ नर्स पदाला तुम्हाला बारावी नंतर जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग झालेलं असावं, वीस हजार रुपये प्रति महिना इथं वेतन आहे. अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती बघा, ऑफलाईन समक्ष आपण स्वतः अर्ज दाखल करू शकता किंवा बाय पोस्ट करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दहा अकरा दोन हजार पंचवीस आहे. अर्जाचा पत्ता data centre, city Marvel building, Nirala Bazar, S B college bus stop शेजारी, छत्रपती संभाजीनगर आहे. तर मित्रांनो, या संदर्भातली अधिकृत जाहिरात जी, अ, आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे त्याच्यामध्ये आपण पाहू शकता ही मूळ जाहिरात, अ, जी उपलब्ध आहे. या मूळ जाहिराती संदर्भामध्ये आपल्या पहिल्या पानावरती सांगतो. तर याच्यामध्ये बघा काही अटी शर्ती आणि, अ, जे काही तुम्हाला, अ, फॉर्म आहे तो W W W dot Aurangabad Mahapalika dot O R G वर प्रसिद्ध करण्यात आलेले असून उमेदवारांनी संकेतस्थळावरून अर्जाचा नमुना डाउनलोड करून जाहिरातीतील आवश्यक त्या सर्व कागदपत्रासह समक्ष सादर करता. बघा, यांनी एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी डिजिटल साईन आपल्याला हे पत्र काढलंय. त्याच्यामध्ये ही आपल्याला मूळ जाहिरात डाउनलोड होईल. त्याच्यामध्ये काही अटी शर्ती सुद्धा सांगितलेल्या आहेत. अटी शर्तीमध्ये आता आपण, अ, पाहिलेलं आहे की बऱ्यापैकी सर्व गोष्टी आपण इथं क्लिअर केलेल्या आहेत. मात्र मित्रांनो, आपल्याला जे लक्षात ठेवायची गोष्ट आहे तर याच्याकरता काही प्रवेश फी असेल तर आपल्याला डिमांड ड्राफ्ट खुल्या प्रवर्गातील उमेदवारांनी पाचशे रुपयाचा आणि इतर प्रवर्गातील उमेदवारांनी दोनशे पन्नास रुपयाचा डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. तो आपल्याला, अ, डिमांड ड्राफ्ट का-, काढत असताना शेवटची तारीख दहा अकरा दोन हजार पंचवीस आहे, हे सुद्धा आपण लक्षात घ्या. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास नक्की आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्ये करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.